काल मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला यश मिळालं. त्यांच्या अनेक मागण्या होत्या, त्यातले ओबीसी प्रवर्गातून आरक्षण ही प्रमुख मागणी होती. सगळे सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र ही त्यांची मागणी होती. त्याचबरोबर आरक्षणाच्या लढ्यामध्ये ज्या लोकांनी आत्महत्या केली, त्यांचा जीव गेला, त्यांच्या कुटुंबाला नोकरी आणि काही मदत देण्याची मागणी त्यांनी केली होती. या मागणी जरांगे पाटलांच्या शासनाकडे मान्य केल्या करण्यात आली आहे आणि तसा जी आर देखील जरांगे पाटील यांच्याकडे देण्यात आला आहे. या सर्वांना विचारून त्यांनी आधी घेतला आहे की ह्या अटी तुम्हाला मान्य आहेत का? सर्वजण हो बोलले. Maratha समाजाला आता कुणबी प्रमाणपत्र मिळणार असल्याने आता ओबीसी आरक्षणाचा लाभ घेऊ शकणार आहेत. यावर बोलताना छगन भुजबळ म्हणाले की Maratha व कुणबी हे दोन वेगळे समाज आहेत, या वेगळ्या जाती आहेत असं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलं आहे. तसंच या दोन्ही जातींना एकत्र माग म्हणणं हे सामाजिक मूर्खपणा आहे. सर्वोच्च न्यायालयाने हे एकत्र येऊ शकत नाही असं म्हटलं आहे. कुठलाही मुख्यमंत्री, मंत्री असं आरक्षण देऊ शकत नाही. एकोणीसशे त्र्याण्णव नंतर आयोग ही संकल्पना देशात रुजू झाल्यानंतर तुम्हाला यासाठी आयोगाकडे जावे लागते असं भुजबळ म्हणाले. Maratha समाजाच्या आरक्षणावर लक्ष्मण हाके म्हणाले की जी आर संविधान विरोधी आहे, ओबीसी समाजाचं आरक्षण संपवणार आहे निर्णय आहे. या निर्णयामुळे ओबीसी आरक्षण आज संपुष्टात आहे. सरकार हतबल होत आहे. हतबलतेपुढे ओबीसी आरक्षणाच्या नरडीचा घोट घेण्याचं काम सरकारने केलं आहे. या जी आरला स्टे लावणं बंधनकारक आहे. आम्ही न्यायालयीन आणि रस्त्यावरची लढाई लढणार आहोत. पुढे बोलताना हाके म्हणाले की ओबीसींनो, गावगाड्यात तुम्ही दुय्यम आहात, मागास आहात, सरपंच होण्याचा तुमचा मार्ग संपलेला आहे. सरकारने संविधान विरोधी निर्णय घेतलाय. उद्या गावातून आपल्याला हुसकून लावतील. ओबीसींनो, जर तुम्ही एकजूट नाही झाला तर इथून पुढच्या काळात चावडीवर येऊन गप्पा मारण्याचा अधिकार कोणालाही अधिकार राहणार नाही. पुन्हा गुलामगिरीत जा आणि पुन्हा जी हुजूर म्हणा. तुम्हाला माझ्या शुभेच्छा. आपलं आरक्षण धोक्यामध्ये आहे, त्यामुळे सर्वांनी एकदा दाखवा की ओबीसी समाजाची ताकद काय आहे. तर त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी नुकतंच पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी विविध विषयावर भाष्य केलं आहे. त्यावेळी त्यांनी म्हटलं आहे की मराठा आरक्षणाबद्दल येत असलेल्या विविध जी आरवरून होणाऱ्या टीका त्यांना प्रत्युत्तर जरांगे पाटील यांनी दिलं आहे. त्यांनी ज्या आरक्षणावर राजकारण करायचं होतं, त्यांना ज्या ग्रॅज्युएटवर राजकारण करायचं होतं, ज्यावर आपलं जीवन जगत होते, ते आता पूर्ण कोलमडलं आहे. हे लोक कधीच आपल्या बाजूने बोलले नाहीत. कोणताही निर्णय झाला की Maratha समाजाला वाटतं की हे करायला नको, यावर आठ ते पंधरा दिवसांनी वाटतं की पाटलांनी केलं ते योग्य केलं, असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मी जे करतोय ते Maratha बांधवांसाठी करतोय. ज्याच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी आता आपण ग्रॅज्युएटचा वापर करतोय. मराठवाड्यातील एकही Maratha आरक्षणा वाचून राहणार नाही, हे पक्क डोक्यात ठेवा आणि आनंदी राहा. कोणाचं ऐकून तुमचं आणि तुमचं आमचं भलं होणार नाही. हैदराबाद गॅजेटचे नोंदी लक्षात घेऊन Maratha समाज ओबीसीत जाणार आहे. मी आनंदी आहे, समाज आनंदी आहे. कोणी काही बोललं तरी आम्हाला काही फरक पडत नाही. मंत्रिमंडळातील लोकांनी स्पष्ट केलं आहे, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. एखाद्या शब्दामध्ये घोळ झाला असेल तर तो शब्द आपण बदलून घेऊ शकतो. सरकारने तसा आपल्याला शब्द दिला आहे, त्यामुळे घाबरायचं कारण नाही. Maratha समाजाला मिळालेलं हे मोठं यश आहे आणि अनेक प्रश्न आपले मार्गी लागलेले आहे, असं मनोज जरांगे पाटील यांनी रुग्णालयामधून पत्रकार परिषद घेत लोकांना आश्वस्त केलं आहे.